येडे झाले मन तुझ्या संगतीन, येडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. तुझा गोरा रंग पाहुनी मन माझे गेले भुलुनी. तुझा गोरा रंग पाहुनी मन माझे गेले भुलुनी. वेडे झाले मन तुझ्या संगतीन, येडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. तू यमुना तीरेवरी पाहिले तुला, गोपाळांचा मेळा सोडून दिला. वेडे झाले मन तुझ्या संगतीन, येडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान. एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, नंदलाला नंदलाला गेले यशोदेला भुलुनी. येडे झाले मन तुझ्या संगतीन, येडे झाले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वन. होऊ नको बेईमान राधे, होऊ नको बेईमान.